नमस्कार मंडळी, मी नामदेव महादेव जाधव, मुक्काम पोस्ट खोनेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आमच्या गावचे एक युवकांचे प्रेरणास्थान असणारे पांडुरंग चव्हाण हे प्रगतशील बागायतदार आहेत. त्यांच्या शेतामध्ये आज तुम्ही बघू शकता पाच एकराचा एकच प्लॉट आहे. त्या ठिकाणी आणि नऊ फुटावर आम्ही पहिल्यांदा बेड सोडले, तर त्यामध्ये खत टाकलाय, परत फिनिशिंग मारायला चालू आहे. फिनिशिंगचं तुम्ही बघू शकता या ठिकाणी मागं लाकूड बांधलेलं आहे आणि खत हे आज बुजून जातं, याच्यावर पेपर एकदम व्यवस्थित बसतंय. एकच पाच एकराचा प्लॉट आहे, एक नंबर नियोजन चालू आहे सध्या. तर ट्रॅक्टरकडे बघा तुम्ही या ठिकाणी अवजाराकडे पाठीमागं लाकूड बांधलं, इथं बसायची सोय एका माणसाची. नुसतं हात जर पाय जर याच्यावर ठेवलं तरी मागं ती फिनिशिंग होत जाते. याचं अंतर जर बघितलं तर या दोन्ही फानामधलं अंतर चार फूट आहे. तर चार फुटाला मागं लाकूड बांधायचं, एक जण मागं बसवायचं आणि नुसतं पाय जरी ठेवला तरी एक नंबर सप होतं. याला दाताळा फिताळा लावायची गरज नाही. तुम्हाला लाईव्ह मध्ये आता दाखवतो आम्ही. या ठिकाणी बघा तुम्ही बेसळ डोस टाकलेला आहे मधल्या कवडीमध्ये आणि ह्या बाजूने आम्ही फिनिशिंग मारत आलो. फिनिशिंग मारले तुम्ही बघा प्रत्येक बेड इथं दाताळच लावायची गरज नाही, कुठं काहीच करायची गरज नाही. आणि इकडं फिनिशिंग मारायचं आहे, बाई फिनिशिंग मारलेला आहे. पूर्ण पेपर एकदम एक लेवलमध्ये बसतोय. त्या ठिकाणी असं कवडी पाडली पहिल्यांदा आम्ही, याच्यामध्ये बेसल डोस टाकलाय. एक नंबर नियोजन आहे. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले ट्रॅक्टरचे बी बघू शकता तुम्ही, पंधरा वर्ष झाले ट्रॅक्टरला, काय अजून क्लच प्लेट बदल नाही, कुठलं इंजन काम केलं नाही. कुठले मिस्त्री म्हणा इंजन काम केलंय, एक लाख रुपये जाग्याला बक्षीस. टाफी म्हणजे टाफी आहे, कुठलं बी निळं पिवळं हिरवं कुठलं बी आणा, नाही जीभ जर आडवी पाहिली बाहेर नादच खोळा, नाद नाद करते काय, यावंच लागतं एकदा. बरं, याला या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. नमस्कार.